आज जिल्हा परिषद निवडणुका होत आहेत, काय वाटतं एकंदरीत, काय भावना आहेत आपल्या मनात?
नमस्कार. आज अ, तात्यांच्या माघारी पहिलीच निवडणूक चालू आहे. त्या निवडणुकीमध्ये आम्हाला सर्व लोकांची साथ आहे. शांततेने मतदान होत आहे आणि आम आमचा प्रतिसाद चांगला आहे आणि विजय आमचाच आहे.
हं. हं. अ, निवडणुका आहेत. अ, आदरणीय गणपतराव फराकटे तात्या यांच्या माघारी ही पहिली निवडणूक आहे. या निवडणुकीतील सामोरं नेमक्या काय भावना आहेत?
अ, भावना म्हणायचं झालं तर अ, लोकांकडून प्रतिसाद खूप चांगला मिळत आहे आम्हाला, सपोर्ट खूप चांगला आहे आणि अ, खात्री आहे की आमचा विजय हा नक्कीच होईल.
बरं, आता एकंदरीत निवडणुकीचा प्रतिसाद लोकांचा असा कसा मिळतोय?
अ, सगळे स्वतःहून येऊन सांगतायत, सगळे भेटीगाठी घेऊन जात आहेत आणि अ, त्यांच्याकडून स्वतःच की बाबा आहे सगळं वातावरण सगळीकडे व्यवस्थित आहे. मतदारसंघात आपलाच अ, सगळ्यात जास्त सीटनं निवडून येणार. प्रतिसाद लोकांचा खूप चांगला आहे.
हं.
मनोज भाऊंचा पण संपर्क खूप चांगला आहे.
हं.
विकासाच्या दृष्टीनं ही आपली सीट नक्की विजयी होईल.